नमस्कार मी मंजिरी. आपण पाहत आहात लोकसत्यवाणी न्यूज चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
नवचैतन्य सामाजिक विकास संस्थेचा अजून एक नवीन स्तुत्य उपक्रम. डोंबिवली येथील कवी, पत्रकार व नवचैतन्य सामाजिक विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, लोकसत्यवाणी न्यूजचे व साप्ताहिक स्नेहसंयोगचे संस्थापक संपादक यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून निराधार, अनाथ व आदिवासी पाड्यातील मुलांसाठी केले कपड्यांचे वाटप. नवचैतन्य संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष सावंत यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून अनाथ निराधार आदिवासी पाड्यातील लहान मुलांसाठी व तरुणांसाठी पँट,शर्ट आणि स्वेटर अशा वेगवेगळ्या प्रकारचे कपडे रिद्धी सिद्धी ट्रस्टच्या स्वयंसेवक यांच्याकडे सुपूर्द केले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी सचिव सौ समिधा सावंत, मयुरेश व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
चालू आहे. नवचैतन्य सामाजिक विकास संस्था ही गेली पंधरा वर्षाहून अधिक वर्षे कार्यरत आहे. आरोग्यविषयक शिबिरे राबवणे तसेच अंध अपंग वृद्धांना मदत करणे अ, त्याचप्रमाणे आता यांनी अ, हे जे अ, कपडे अ, देणं म- ज्या वृद्ध अ, रिद्धी सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट अ, यांचे व्हॉलेंटियर आहेत माझ्यासोबत.
रिद्धी सिद्धी अनाथ आश्रम चॅरिटेबल ट्रस्ट
त्यांना या नवचैतन्य सामाजिक विकास संस्थेच्या वतीने आमच्या या अ, संस्थापक अध्यक्ष मी स्वतः आहे अ, संतोष सावंत आणि अ, आमच्या या संस्थेच्या वतीने आम्ही हे जे जे सर्व कपडे दिसत आहेत आपल्याला हे हे सर्व त्यांच्या स्वाधीन आम्ही करीत आहोत. अ, तुम्ही काय सांगाल? अ, तुमचं नाव सांगा.
काकाला खूपच खूपच धन्यवाद आहे. माझं नाव आहे कमलेश राजनाथ. मी रिद्धी सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टमध्ये सोशल वर्कर आणि व्हॉलेंटियर आहे. काकाने मला खूपच कपडे दिले. आम्ही अनाथ आश्रममध्ये आणि आदिवासी लोक ते का पहाडी गावामध्ये राहतात त्यांच्यामध्ये कपडे वगैरे आम्ही पोहोचवते. आणि का काकाने खूप खूपच आम्हाला मदत केली. लाखो कपडे दिले आम्हाला काकाला द्यायसाठी अनाथ आश्रममध्ये.
लहान मुलांसाठी हे अ, ते कपडे वाटप करणार आहेत यांच्याची आम्हाला खात्री आहे आणि त्यामुळेच आम्ही त्यांच्याकडे हे कपडे सर्व कपडे सुपूर्त करीत आहोत. धन्यवाद.
निवेदिका Haripriya Dandekar, bureau report, Loksatyavani news, Dombivli.